अवघ्या 5-7 मिनिटात बनणारं पिठलं बेसन आणि भाकरी, पिठलं भाकरी, बेसन भाकरी. नमस्कार मित्रांनो, अननोन शेफ कुक 1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही बघू शकता की मस्त असं आपण बेसन बनवणार आहोत. आधी त्याच्यामध्ये टाकलं आहे तेल आणि आपला मसाला म्हणजे मिरची पावडरमध्येच आपण जिरं, मोहरी, लसूण ह्या सगळ्या गोष्टी मस्त त्यामध्ये टाकून त्या बारीक कुटून घेतलेल्या आहे आणि ते वाटण सगळं आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता की मिरची पावडरमध्ये हे सगळ्या गोष्टी टाकल्या, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मस्तपैकी आता हे आपण तेलामध्ये होऊ देऊ. त्यानंतर मित्रांनो, ते सगळं झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून आता हा कांदा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा आपल्याला छानपैकी झाला पाहिजेत. कांदा जर झाला नाही तर बेसनामध्ये तो कचर कचर असा लागतो. आता तुम्ही बघू शकता की मस्तपैकी हा कांदा आपला होत आहे. ते झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे पाणी ॲड. तुम्ही बघू शकता की इकडे आपण आता फ्लेम पूर्णच ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे. मित्रांनो, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण इकडे हे बनवणं चालू आहे. मीठ आपण त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. अवघ्या 10 मिनटामध्ये, तसं तर ते 7च मिनटात झालं, 5 ते 7 मिनटामध्ये, पण 10 मिनटामध्ये आपलं मस्तपैकी असं बेसन आता हे रेडी होईल. मित्रांनो, बेसनाचे 3-4 प्रकार असतात. त्याच्यामध्ये आपण जे ताक टाकून बेसन बनवतो, तिकडे हळद टाकली आपण आणि तिखट बेसन आणि मिरची पावडरचं मिरचीचं बेसन. आता हे तिखट बेसन आपण बनवत आहोत. इकडे तुम्ही बघू शकता की आता थोडं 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 याच्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. मित्रांनो, असं का करतात? जर आपण डायरेक्ट बेसन टाकलं तर ते बेसनच्या गाठी त्याच्यामध्ये तशाच राहतात. त्यामुळे असं एकदम हळुवारपणे ते मिक्स करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला ते एक फळी भेटते की त्याने आपण ते मिक्स केलं पाहिजे, तरीही याने सुद्धा आपलं ते बेसन म्हणजे छान पद्धतीने असं मिक्स होत आहे. तुम्ही बघू शकता की ही प्रोसेस आपल्याला अशीच सुरू ठेवावी लागते, कारण खाली फ्लेम चालू असते सतत आणि ज्या गाठी तयार झालेल्या आहेत त्या गाठी सगळ्या आपल्या विरघडल्या पाहिजेत, नाहीतर मग त्या तशाच राहून आपल्याला पोटदुखीचा त्रास, त्याचबरोबर इतर त्रास होतात. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या सगळ्या गाठी हे विरघडणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मस्तपैकी तुम्हीही बनवा घरी असं बेसन, कारण वेळ फक्त 5 ते 10 मिनटं लागतात आणि मस्त असं छान पद्धतीने बेसन आपलं रेडी होते. तुम्ही इकडे बघू शकता की आता शेवटच्या स्टेपमध्ये आपलं हे बेसन आलेलं आहे आणि मस्तपैकी आता भाकरी तर तुम्ही आधीच बघितली की भाकरी, ज्वारीची भाकरी आणि बेसन. तुमच्याकडे काय म्हणतात? पिठलं म्हणतात, बेसन म्हणतात की अजून काही म्हणतात? कमेंट करायला विसरू नका. तर आता तुम्ही बघत आहात की आपलं हे बेसन छान पद्धतीने आपलं मिक्स झालेलं आहे. मस्तपैकी याला तेल टाकून आपण खाणार आहोत. मस्त असं एक नंबर तयार झालं आहे. तुम्हीही बनवा बेसन, कारण बेसन बनवायला एवढा वेळ लागत नाही. वेळेवरही तुम्ही प्रोसेस करू शकता आणि बॅचलर लोकांनी तर लगेच हे बनवायला पाहिजेत मस्तपैकी, कारण वेळ फक्त 4 ते 5 मिनटं लागतात आणि मस्त असं स्वाद तर एक नंबर. ह्या पण बेसनचा आणि त्या पण बेसनचा स्वाद एक नंबर. आता आपण इकडे बेसन घेतलं आहे आणि तुम्हाला मी मस्तपैकी आता दाखवतो आहे. आपण आधी भेंडीची भाजी थोडीफार घेतली आहे, बेसन आणि कांदा एक नंबर आपलं झालं आहे. तर तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्र.